हॉटेल शिवराजवर सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांचा छापा. तीन महिला, चार पुरुष पोलिसांनी घेतले ताब्यात. पोलीस निरीक्षक MT Survase. Jalna जिल्ह्यातील बदनापूर पोलिसांनी गेवराई फाटा येथे हॉटेल शिवराज येथे सुरू असलेल्या वेश्या व्यवसायांच्या अड्ड्यावर बदनापूर पोलिसांनी छापा टाकत तीन महिला व चार पुरुषांना ताब्यात घेतले आहे, अशी माहिती बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ सुरवसे यांनी दिली आहे. सदर महिलांना राज्य महिला गृहात रवानगी करण्यात आली आहे व हॉटेल चालक यांच्यावर विविध कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक करेवाड मॅडम व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे.
काल बदनापूर हद्दीतील गेवराई फाट्याच्या समोर शिवराज हॉटेलवर माहिती मिळाली की काही महिला वेश्या व्यवसायासाठी येतात. त्यावरून आम्ही API Karewad madam, Kuklare PSI आणि बाकी पोलीस स्टाफसह आम्ही जाऊन रेड केली असता त्या ठिकाणी तीन महिला आणि चार पुरुष मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई केली. महिलांना कोर्टात हजर करून रात्री राज्य सुधारगृहामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. सदरच्या महिला हा संभाजीनगर, जालना येथील आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी sir, SDPO sir Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. धन्यवाद.